नमस्कार मित्र, sagar patil vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आत्ता आम्ही अशा ठिकाणी आलो ना, ते लोकेशन पाहून तुम्ही खरंच वाव बोलाल, वाव. कारण की म्हणजे ही जर्नी तुझं सांगतो तुम्हाला, अनप्लॅन एकदम, कुठे जायचं काय करायचं ते आम्हाला काहीच माहिती नव्हतं. गणेश फक्त बोलला की आपल्याला जायचं आहे आणि साई आणि गणेशची गाडी घेऊन आम्ही इथे आलो. हा पाठी तुम्हाला एकदम व्ह्यू म्हणजे नेचर एकदम मस्त दिसते. खूप भारी लोकेशनला आहे. मी आता थोडंसं पुढे आलो आहे इकडे फक्त इंट्रो देण्यासाठी, आणि मी लगेच जाणार आहे तिकडे त्या स्पॉटला. लवकर जाऊया, कारण की तो स्पॉट एवढा भारी आहे ना, तो शब्दात नाही सांगत, तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता इथे आहोत. हे समोर साईची गाडी आहे आणि ती संकेतची गाडी आहे जी गणेश घेऊन आलाय. आणि आता इथे ही मस्त अशी नारळाची बाग आहे, उंच पूर्ण नारळाची झाडे, आणि तो समोर स्पॉट आहे. तर दोन मिनिटात मी तुम्हाला तो स्पॉट रिव्हील करतो आणि कशासाठी आले तेही सांगतो. आणि हा आहे तो स्पॉट आणि हे आहे ते कारण. आम्ही फिशिंग करायला आलोय सगळेजण, दोन गाडीमध्ये ऑलमोस्ट सात आठ जण आहोत. तस्माई, अमित दादा, क्षितिज आहे, वहिनी आलेले आहेत, गणेश आहे इथे, साई पण इथे. हाय साई. पपी फुल पिकनिकच्या मूडमध्ये. हा पपी सुविधा सुविधा आणि आत्ते, आणि अजून एक गणेशचा मित्र आलेला आहे, तो
लाईव्ह बनवत होता. अरे मूर्खांनो, हे काय करून ठेवलंय?
तो बहुतेक त्या साईडला गेला फिश करायला, फिशिंग करायला.
काढलं समुद्रातलं काढलं.
आणि आम्ही त्या स्पॉटवरती फिशिंग करतोय. हा स्पॉट बघ काय भारी आहे.
आणि इथे गणेश आलेला आहे आणि इथे तयारी चालू आहे मासे पकडण्याची.
मला नाही. जरा जास्त लाव पावसा. नाही पाव जास्त हे होणार, ते पाण्यामध्ये होतो.
अभी हम मासे पकड़ने वाले हैं, आप सब लोग देखिए अभी देखो उधर.
हाय बाबू, कसं वाटतं बाबू स्पॉट?
मस्त, छान,
चांगलं वाटतं. वहिनी बसले, वहिनीला विचार.
छान, एकदम सुंदर.
वहिनी कसं आहे स्पॉट? कधी आलेलं तिथे?
नाही, फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम ना? <laughs> मी पण पहिल्यांदा. दादाने फुल सिरियस घेतले. हाय दादा. दादा फुल फिशिंग करण्याच्या मूडमध्ये आणि साई पेशन्स ठेवून बसले.
थोडं पाणी दे रे बाबा.
आएगा आएगा मासा आएगा.
येणार येणार.
आज कुछ तो अलग खाएगा.
कोणता मासा पकडणार तू?
इधर एक ग्रेट वेल मिलता है.
अच्छा,
ती नाही, ती मेन आहे.
हे होते होते तो पण होते.
डायरेक्ट
आते पण नवीन काहीतरी प्रयोग करतात.
बस पाव द्याला आता पाव जातो खाली काय बघूया.
आते काय आता मासे पकडायच्या मूडमध्ये नाही, माशांना खाण्याच्या मूडमध्ये पाव
पाव टाकते.
पाव भरवते माशांना. अरे छोटे छोटे मासे आहेत पण तुम्हाला कॅमेऱ्यात दिसणार नाही ते, पण आहेत आहेत मासे आहेत छोटे छोटे.
हो हो, छोटे छोटे.
आणि ही मस्त अशी नारळाची झाडं.
हे आता मी करते सागर फिशिंग. तर तर बस आता हे असं पकड.
हो, आता पपी सुषमा आलेली आहे
मैंने कुठे गेली?
गेला
फिशिंग करण्यासाठी.
दावळ खातात दावळ.
भैयाला दाखवायला गेलाय. तर आता शार्क मासाच पकडणार आहे मी डायरेक्ट.
भैयाला दाख.
शार्क मासा करून पकडून करणार काय?
हा, आम्ही बेबी शार्कचा डान्स करणार.
ओ
हा बघ, हा बघ, आता अमितला पण पडणार होता पाण्यात.
वा बाबा, हे ह्याला ह्याला हे करा ह्याच्या.
चल बस.
आतमध्ये असेल तो, तिकडे आतमध्ये तिकडे जास्त भेटेल, सावलीकडे भेटणार त्याला.
इथे पण पायऱ्या आहेत अजून खाली पण. बफर फिश
टाकलं तू?
तस्मय.
आता बफर फिश येणार आहे पप्पा.
आणि आम्ही सगळे वाट बघत आहोत फिश येण्याची.
सागर पिशेडा नाही ते कशाला वजी लावली कांद्याला.
हां हां, पूर्ण अनप्लॅन जर्नी, कायच माहिती नव्हतं कुठे चाललोय. सगळे फक्त रेडी होऊन आलो.
पाव दे रे.
आणि ते फिशरमॅन सगळे भडकलेत एकदम.
सगळ्यांची नजर पावावर आहे.
आज आज समुद्राला लोटूनच राहणार.
अरे पाव खायचा नाही, फिशसाठी आणला.
आणि समोर बघ काय सुंदर नजारा आहे. तर समोर एक ब्रिज गेलाय आणि हा असा जो समोरचे नारळाचे झाड आहेत आणि हा असा उत्तुंग समुद्र. हा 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 डोळ्याचं पारणं फिटेल असं हे नयनरम्य दृश्य आहे.
सुविधा बाबा नीट
<laughs>
पापी.
आणि अशा प्रकारे एक मासा घेऊन आलेले आहे.
दाखव ना जरा काढून.
दे मासा तो दे.
ए जिवंत आहे, जिवंत आहे.
हा
ए पकड असं एक
तुशी पकडू पकडू शेपटी.
हा बघा पिशवीत ठेवलाय.
एक मिनिट पकड असं.
आपण त्या माशाला लटकून त्यावर फोटो काढूया. थांब ना. शेपटी पकड ना त्याची.
कोणता मासा आहे हा?
थापी थापी बोलतो त्याला.
पोकरी
जिवंत आहे.
कोकरी
पोखरी थापी.
अरे बापरे, जिवंत आहे ते.
थापी आहे, थापी आहे. काही उडेल ना हातातून. ए शेपटी पकड येणार तू.
जेव्हा थांब थांब.
हा शेपटी पकड, काय नाही,
एक्साइटमेंट, फुल एक्साइटमेंट.
आता जरा उडाला तर जाणार.
घट्ट पकड पकड. काटा असतो हा त्याला. हा काटा
काटा म्हणजे?
आणि लागतो तो बोला काटे असणार.
असतो, मधला साईडला फिन्स ना त्याचे खूप बेकार असतात,
काटे असणार.
हा
हा का?
साईडचे खूप टोचतात. हा अरे शेपटी पकडायला पाहिजे.
एकदम
काय आई हा बघ याच्यातून टोचतोय.
हा त्याला आतमध्येच राहू दे.
तर हे बाजूचे फिन्स आहेत ना, खूप हे असतात.
दाखवा तरी. आणि दाखवा तर, तोंड तर दाखवा त्याच.
काय वाटतं मस्त ग बघ.
मग चल.
चल साई जाऊया. काय आहे
ते थांब ते बघ.
हे हे लोळतंय बाबा.
कोणी पकडलं?
मग आम्हाला काय इथे आणून ठेवला?
आता आम
ए
पकड पकड
आता आमचा तस्मय फिशिंग करतोय.
ह्याला घेऊन जा सुविधा किती
तस्मय इथे बघ.
पकड पकड लवकर तिकडे बघ पप्पांकडे.
या काय करतोय तस्मय?
या. हा माशा माशाकडे माशाकडे
मासा पकड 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 पकड.
ए, ए, वाव मासा आला.
ए अरे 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 सगळे मासे आले, सगळे आले, सगळे आले, सगळे आले, सगळे मासे आले रे बाबू, सगळे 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 मासे आले.
वा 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 वा. वहिनी माझा मोबाईल आहे ना?
अरे बापरे.
अरे पप्पांकडे बघायचं तिकडे.
आते माझा मोबाईल आहे ना?
आता सगळेजण चालले तर पुढच्या लोकेशनला जिकडं मासा पडलेला
पाण्यात पडला वाटतं. ए
हा तिकडे तिकडे आता
आहे.
थांबा, आम्ही पण येतोय.
मासे आहेत ते बघ, चालले तिकडे.
अरे और लेके आते हम लोग.
<laughs>
भैया लेके आओ, भैया कुठे?
तिकडे आम्हाला अलाउड नाही आहे.
का तिथे not allowed?
तर मित्र इथं तर आम्हाला एकही फिश मिळाला नाही. आणि आता बाकीचे मंडळी गेलेत समोरच्या साईडला. बाकीची मंडळी त्या समोरच्या साईडला आहे. इथे बघा एकदम तुम्हाला अमित दादा इकडे दिसतोय, ब्रिजच्या एक्झॅक्ट खाली येते. चला आपण जाऊया तिकडे. तर आपण पण जाऊया तिकडे, बघूया तिकडे त्यांना मासे लागलेत का. तर आपण आता ब्रिजच्या जवळ आलोय. हा बघा समोर असा मस्त असा ब्रिज आहे आणि हा तो स्पॉट आहे जिथे बाकीची मंडळी करतात फिशिंग.
समोर इथे आपली बाकीची मंडळी आलेत. थोडंसं इकडं ओलसर आहे. ब्रिजच्या आपण एक्झॅक्ट खाली आलोय आणि बाकीची मंडळी इथे बसलेत मासे पकडायला. नाही आणायचे होते, नाही ते तिकडेच बसलेत.
अरे यार, हा सांगा.
हा हा हा.
एक दोन तीन. अरे हे चायना का? ओके.
तर मित्र आता फिशिंग करून आम्हाला लागलेले भूक, तर भूक मिटवण्यासाठी आम्ही एक जुगाड करून केलेला आहे. म्हणजे आम्ही सगळं स्टोव वगैरे घेऊन आलोय. इथे कॅम्पिंग स्टोव हा लावायला पाहिजे. आणि आता बनवणार आहे आम्ही मॅगी. तर मॅगी बनवत आहे साई स्पेशल मॅगी आपल्याला. हा इथे गॅस झालेला आहे स्टार्ट, पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. मस्त समोर बीच आणि इथे ठेवलेलं आहे पाणी गरम करण्यासाठी.
पिशवी आणले का ती बस अपूर्व
सुषमा आणि साई मॅगी बनवणार आहेत आणि आम्ही सगळे या मॅगीचा घेणार आहोत आस्वाद.
जखमा इथे.
आणि दोनशे मधले
ये सिखाएंगे हमें.
आता यांचे याच्यावरनं वाद चालू आहेत की मॅगीमध्ये पहिला मसाला टाकतात की मॅगी, त्यामुळे तुम्ही अंदाजा घेऊ शकतात की किती खतरनाक असू शकते मॅगी.
वो गलती से गिरा. मॅगी टाकतात, मसाला नाही टाकत.
तर जे ओजी मॅगी लवर्स असतात त्यांना माहिती असतात, मॅगी चविष्ट तेव्हाच बनते जेव्हा आपण मसाला टाकतो,
हो,
नाही,
कारण मसाला तो असा पाण्यात एक मिसळून जातो.
काही नाही.
यांचे वाद.
तो माझा टाकला याच्यात.
आणि मस्त उकळ आलंय आणि मॅगी आपली ऑलमोस्ट रेडी झाली आहे.
तो सुकायची वाट.
मॅगी झाले रेडी आणि आता इथे झालंय डिस्ट्रीब्युशन.
चल, मी देणार. नाही देणार ना? मी देणार. चल देणार. संपलं पण केवढा.
सगळेजण मॅगी खाण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. तस माय
जा ना, बसून कराय काय घरी पकडणार.
कोणता दादा मासा?
मुत्रा
मित्र नावाच खतरनाक आहे. दाखवा इथे त्याला.
काटे असतात ना.
खतरनाक आहे. आता आम्ही केलेला आहे पॅकअप आणि
काय मुत्रा
आता बघूया आपण.
ये इकडे नको तू.
असेच असेच पॅकअप आहे. फायनल कलेक्शन.
पहिला भरपूर भेटले.
एवढी फिश आज आलेले आहे जाळ्यामध्ये.
जाय.
किती आहेत? तीन तीन सहा गेलेला काय?
आणि
मेन मासा टाकत आहे.
किती आले मासे?
एक डझन बारा बारा
एक टोटल बारा मासे जायला लागलेत.
नाही नाही घरीला.
गरीला
गईला हा
गरी गरी
गला गळाला.
गरी गरी.
चला तर मित्र, आम्ही आता करतोय परतीचा प्रवास. हा फिश पकडण्याचा म्हणजे मासे पकडण्याचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि जागा कशी वाटली तुम्हाला ते नक्की सांगा. चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.
आंगणेवाडीला.